नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, चौथ्या फेरीचं मतदान संपलेलं आहे आणि कमी किती झालं, काय किती झालं, त्याचा परिणाम काय होणार यावरच्या अफवा वावड्या उडालेल्या आहेत. पुढल्या सोमवारी आणखीन 11-12 काय मतदारसंघ उरलेत महाराष्ट्रातले, त्याचं मतदान होणार आहे आणि देशातल्या पाचव्या फेरीचं लोकसभा मतदान संपणार आहे. पाचव्या फेरीनंतर महाराष्ट्रातली लोकसभा निवडणूक संपेल आणि महाराष्ट्राबाहेर इतर राज्यांमध्ये उरलेल्या जागांसाठी आणखी 2 फेऱ्यांमध्ये मतदान होणार आहे. 1 जूनला मतदान संपेल, संध्याकाळी 7 नंतर एक्झिट पोल येतील आणि 4 तारीखला हळूहळू करत चित्र स्पष्ट होत जाईल आणि सूर्य मावळता मावळता 18व्या लोकसभेचं चित्र बऱ्याच अंशी स्पष्ट झालेलं असेल. पण या प्रत्येक टप्प्यातल्या मतदानामध्ये जे काय राजकारण बदलतंय त्याचा आढावा घेणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये 5 फेऱ्यांचं मतदान कशाला पाहिजे होतं आणि तमिळनाडूत किंवा गुजरातमध्ये वगैरे राजस्थानमध्ये एका फेरीत सगळं मतदान संपवण्याची काय गरज होती, असले प्रश्न शरद पवार विचारतात तेव्हा गंमत वाटते. माणसं परिस्थितीनुसार किती बदलतात, आपल्या हितसन्मानानुसार स्वार्थानुसार माणसं किती बदलतात, हे सगळे रंग बदलते रंग, बदलते चेहरे, बदलते मुखवटे हे गेल्या 3, 4, 5 फेऱ्यांच्या मतदानामध्ये आपल्याला बघता आलेले आहेत. आणि म्हणून असाच एक चेहरा तुमच्यासमोर आज आणायचा माझा विचार आहे का जो चेहरा तुम्हाला माहिती होता पण तो तसा दिसत नव्हता. गेली 1.5-2 महिने लोकसभा निवडणुकीचे वेध लागल्यापासून आणि निवडणूक आयोगाने 18व्या लोकसभेच्या निवडीसाठी वेळापत्रक जाहीर केल्यापासून एक चेहरा राजकारणातला महाराष्ट्राच्या आपल्याला नेहमीसारखा दिसत नव्हता. त्याच्याकडून ज्या अपेक्षा होत्या त्याप्रमाणे तो वागताना दिसत नव्हता. जो माणूस स्वतःच एकदा म्हणाला होता की लक्षात ठेवा मी टग्या आहे, अहो त्याचं नाव अजितदादा पवार. अजितदादा पवार फाटक्या तोंडाचे, फटकळ बोलणारे, थोडी अरेरावी करणारे, काहीसा उद्धटपणा दिसणारे, ही अजितदादा पवारांची गेल्या 30 वर्षातली ओळख आहे.
पण आपल्या काकांची साथ सोडल्यापासून आणि भाजपच्या संगतीत आल्यापासून अजितदादांचा चेहरा मोहरा खूप बदललेला आहे. अधूनमधून कधीतरी जाहीरपणे बोलताना, वक्तव्य करताना, भाषण देताना अजितदादांचा तो ओरिजिनल चेहरा थोडा डोकावत असतो. पण लोकसभा निवडणुकीमध्ये बारामतीत पवार विरुद्ध पवार असं चित्र तयार व्हायला लागलं आणि अजितदादांनी आपल्या वतीने कोणाला उमेदवारी द्यायची याची चर्चा सुरू झाली. तेव्हापासून अजितदादांनी आपला जो चेहरा सौम्य आणि सोज्वळ बनवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे अनेकांच्या मनात शंका निर्माण झाली की हेच अजितदादा आपण इतकी वर्ष बघत होतो तेच हे अजितदादा आहेत का? यापूर्वी 4-5 वेळ कधी अजितदादा मंत्री, उपमुख्यमंत्री झालेत, त्यावेळची अजितदादांची भाषा, त्यावेळचा अजितदादांचा आवेश कुठे गायब झालाय? काका असोत किंवा चुलत बहीण सुप्रियाताई असोत, त्यांनी जितका आक्रस्ताळा आणि आवेशपूर्ण पवित्रा या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान गेला महिनाभर घेतला होता, त्याच्या जवळपास कुठे अजितदादा दिसत नव्हते, तोडीस तोड उतरताना दिसत नव्हते. आणि फार कशाला, काकांच्या वाट्याला गेलेले रोहित पवार किंवा युगेंद्र पवार यासारखे नातू, श्रीनिवास पवारसारखा सख्खा भाऊ ज्या पद्धतीत बोलत आणि वागत होते त्याला तोडीस तोड टक्कर देणारं उत्तर अजितदादांकडून आलं नाही. कदाचित एक असेल, आपण या सगळ्या राजकीय संघर्षामध्ये कायम गृहिणी राहिलेल्या आपल्या पत्नीला राजकीय आखाड्यात उतरवलंय, तर तिच्यासाठी सार्वजनिक जीवनात अडचणीचा प्रसंग येऊ नये म्हणून अजितदादांनी आपल्या स्वभावाला आवर घातली होती की काय, अशी पण मला कधीकधी शंका येते. आणखीन एक भाग असू शकतो की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला बारामती जिंकायची असेल आणि काकांसह चुलत भगिनीला पराभूत करायचं असेल तर आक्रमकता उपयोगाची नाही, लवचिकता महत्त्वाची आहे. या वास्तवाचं भान ठेवून अजितदादांनी गेल्या 1-1.5 महिन्यामध्ये राजकारण केलं अशी ही शक्यता आहे. मी तर एक वेगळा व्हिडिओ केला की महाराष्ट्राच्या राजकारणात जागा वाटपामध्ये ज्यांनी सर्वाधिक समजूतदारपणा दाखवला, परिस्थितीचं भान राखणं काय असतं ते दाखवलं, ते अजितदादाच होते, असाही एक मी व्हिडिओ केलेला आहे.
पण बारामतीचं मतदान संपलं. बारामतीचं मतदान मला वाटते 6 तारीखला का 7 तारीखला मतदान होतं मेच्या, ते संपलं आणि परत एकदा अजितदादांच्या पत्नी आणि बारामतीच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार आपल्या कौटुंबिक वातावरणात माघारी निघून गेल्या, सार्वजनिक जीवनातून तशा लुप्त झाल्या आणि अजितदादा आपल्या पक्षाच्या किंवा महायुतीच्या इतर उमेदवारांच्या प्रचारासाठी बाहेर पडले. गेल्या 1.5-2 महिने महायुतीचा एक प्रमुख नेता असूनसुद्धा अजितदादांनी स्वपक्षाच्या किंवा महायुतीच्या उमेदवारांसाठी फारशी मेहनत घेतलेली दिसली नाही. अजितदादा हे बारामतीतच आपल्या पत्नीच्या उमेदवारीसाठी अडकून पडले अशीही चर्चा होत राहिली, पण त्याला दाद न देता अजितदादा बारामतीत तळ ठोकून होते. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत होते. एकनाथ शिंदे तर आपल्या सुपुत्राच्या प्रचारासाठी मी बोलतोय तोपर्यंत गेलेले नाहीत. देवेंद्र फडणवीस गेले असतील, आणखीन कोण कोण गेले असतील, अगदी राज ठाकरेसुद्धा श्रीकांत शिंदे यांच्या प्रचाराला गेले, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या सुपुत्राच्या प्रचाराला गेले नव्हते. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की याच्या तुलनेमध्ये किंवा सगळ्या पक्षांच्या मित्र पक्षांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस विदर्भापासून कोकणापर्यंत आणि उत्तर महाराष्ट्रापासून मराठवाड्यापर्यंत पायाला भिंगरी लावल्यासारखे फिरत होते, भाषणं करत होते, प्रचारसभा घेत होते, रोड शो करत होते. अगदी सुनेत्राताईंसाठी सुद्धा, सुनेत्रा वहिनींसाठी इंदापूरमध्ये देवेंद्र फडणवीसांनी रोड शो केला होता, सोबत हर्षवर्धन पाटलांना घेऊन केला होता, आठवत असेल तुम्हाला. पण अजितदादा मात्र बारामती सोडून बाहेर पडत नव्हते. पण बारामतीचं मतदान संपलं आणि अजितदादा बाहेर पडले. ते नुसते बारामतीच्या बाहेर पडले नाही, तर अजितदादा आपल्या मूळ भूमिकेत आले, हे महत्त्वाचं आहे. तलवार उपसून, म्यानातली तलवार काढून अजितदादा बाहेर आले, बारामतीच्या बाहेर आले. शिरूर असेल, मला वाटते अहमदनगर असेल, मावळ या मतदारसंघामध्ये चौथ्या फेरीचं मतदान व्हायचं होतं, तेव्हा अजितदादा अक्षरशः तलवार उपसून बाहेर पडले होते. ज्या प्रकारे त्यांनी आपल्या प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार आणि आपल्याला सोडून गेलेले आमदार निलेश लंके, आता शरद पवार गटाचे लोकसभेचे उमेदवार, यांना आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये दमदाटी केली किंवा शिरूर मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे यांना चार शब्द ऐकवले, कानपिचक्या दिल्या, ते बघितल्यानंतर जुने 30 वर्षात आपल्यासमोर जो चेहरा होता अजितदादांचा तो समोर आला आणि मला वाटलं की बारामतीचं मतदान संपलं आणि अजितदादा फुल फॉर्मात आले. बारामतीची लढाई कौटुंबिक आहे, भावनिक आहे. कुटुंबामध्ये एक प्रकारचा बेबनाव निर्माण झालाय, कोण इकडे कोण तिकडे. काही कुटुंबीय तर उघडपणे मैदानात येऊन अजितदादांवर थेट हल्ले करत होते. रोहित पवार आधीपासून करत होते, पण अजितदादांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार, त्यांचे सुपुत्र युगेंद्र पवार, त्यांच्या वहिनी, ही मंडळी तर खुल्या मैदानात येऊन अजितदादांवर शिंतोडे झाडण्यापर्यंत मजल मारलेली होती आणि त्यांना दबलेल्या आवाजात पण सूचक शब्दामध्ये अजितदादांनी योग्य ते इशारे दिले होते. पण भडका उडालेले अजितदादा हा आपल्याला अजितदादांचा स्वभाव माहिती आहे, त्याचा मागमूस बारामतीचं मतदान संपण्यापर्यंत आपल्याला दिसला नाही. उलट परिस्थिती अशी दिसत होती की या सगळ्या महिन्याभराच्या बारामतीच्या प्रचाराच्या रणकंदनामध्ये सुप्रियाताई आणि शरद पवार हे अजितदादांच्या आवेशात बोलत होते आणि खुद्द अजितदादा मात्र शरद पवार किंवा सुप्रियाताई यांच्या पद्धतीमध्ये अत्यंत चतुराईने साळसूदपणे आपले मेसेज पास होतील एवढ्याच मोजक्या शब्दात बोलत होते, पण इशारे तर देत होते. पण बारामतीचं मतदान संपलं आणि 2018च्या लोकसभा निवडणुकीमध्ये, 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा पण बारामती हा आहे, त्याचं मतदान संपलं. आता त्यात फेरबदल होऊ शकत नाही, तेव्हा आता आपण कोणाची पर्वा करायचं कारण नाही हे अजितदादांच्या लक्षात आलं. आणि त्यानंतरच लंके असोत किंवा मला वाटते बारणे असोत किंवा तिकडे आढळराव पाटील असोत किंवा आणखीन कुठचे उमेदवार असोत, यांच्या प्रचाराला बाहेर पडलेले अजितदादा अक्षरशः तलवार उपसून बाहेर पडले होते.
तुम्हाला आठवत असेल, गेल्या निवडणुकीत काही प्रतिपक्षाच्या विरोधातल्या नेत्यांना, उमेदवारांना अजितदादांनी दमदाटी केली होती, तू आमदार कसा होतो बघतो. ती भाषा ही मावळ किंवा अहमदनगर या मतदारसंघात अजितदादांकडून परत ऐकायला मिळाली, लक्षात घ्या. ही भाषा गेले 8-9 महिने अजितदादांकडून ऐकायला येत नव्हती. तेव्हा अजितदादा परत एकदा उद्धट झाले, उर्मट झाले असं म्हणता येईल का? मी तसं म्हणणार नाही. आपला हात दगडाखाली आहे, आपली व्यक्तिगत आणि कौटुंबिक प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. अशा बारामती मतदारसंघात शक्य तितकं पडतं घ्यायचं, आपला हात दगडाखाली आहे हे ओळखून अजितदादा वागत होते, बोलत होते, कृती करत होते. पण बारामतीचं मतदान संपलं, दगडाखालचा हात निघाला आणि आता आपल्याकडून ज्यांच्या अपेक्षा आहेत अशा आपल्या सहकाऱ्यांना, सहकारी पक्षांना, मित्रपक्षांना मदत करायची असेल तर अजितदादाला आपला मूळचा अवतार धारण केला पाहिजे, तरच इतर मतदारसंघातल्या मतदारांना आपण प्रभावित करू शकतो आणि महायुतीकडे आणू शकतो. हे ओळखूनच अजितदादांनी नगर, शिरूर, मावळ या मतदारसंघामध्ये अक्षरशः धमाल करून टाकली. म्हणजे तिथे आता नगर जिल्ह्यामध्ये तर मला वाटते खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते, शिरूरमध्ये किंवा मावळमध्ये महायुतीचे इतर दिग्गज नेते आले होते. पण या मतदारसंघाची चर्चा तिसऱ्या मतदानाची, चौथ्या मतदानाची फेरी संपल्यानंतर आपल्याला ऐकायला मिळाली ती अजितदादांची. कारण अजितदादा हे आपल्या मूळ फॉर्मात आता आलेले आहेत. आणि लक्षात घ्या मित्रांनो, चौथ्या फेरीनंतर, पाचव्या फेरीनंतर महाराष्ट्रातलं मतदान संपणार आहे, पण त्यानंतरच महाराष्ट्रातलं खरं राजकारण सुरू होईल आणि त्याचे काही संकेत आपल्याला मिळालेले आहेत. खुद्द बारामतीचं मतदान चालू असताना शरद पवारांची जी इंडियन एक्सप्रेसमध्ये मुलाखत आली, त्या मुलाखतीचा सगळा आशय आणि सार काढण्याचा प्रयत्न केला तर शरद पवार स्पष्टपणे 2024ची निवडणूक त्यांचा पक्ष किंवा त्यांचा पक्ष ज्या आघाडीत आहे ती आघाडी हरलेली आहे याची कबुली शरद पवारांनी 7 मेला देऊन टाकलेली आहे. ती मुलाखत बारकाईने बघा.
जो माणूस जिंकत असतो, नंतर त्या मुलाखतीनंतर पत्रकार परिषदेत शरद पवार सांगतात की वारं फिरलेलं आहे, हवा बदललेली आहे, परिवर्तनाची हवा आहे, वारं आहे वगैरे वगैरे. ज्या वेळेला परिवर्तनाची चाहूल लागलेली असते तेव्हा माणूस भविष्यातल्या उज्ज्वल स्वप्नांचं वर्णन करतो की आमचं मंत्रिमंडळ असं बनेल, आमचा पंतप्रधान असा असेल, त्याची निवड अशी होईल वगैरे वगैरे बोलतो. त्यात कुठले कुठले पक्ष सहभागी असतील हे बोलतो. पण शरद पवारांची मुलाखत 2024च्या निकालानंतर हळूहळू करत लहान मोठ्या पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल असा सूर लावते. महाराष्ट्रात जर तुम्हाला 30-35 जागा महाविकास आघाडीला मिळणार असतील तर शरद पवारांनी 2024च्या निकालानंतर महाविकास आघाडी किंवा इंडी आघाडीचं सरकार बनवण्याच्या गोष्टी आपल्या मुलाखतीतून सांगितल्या असत्या. लहान मोठ्या पक्षांचं अस्तित्व धोक्यात येईल आणि त्यांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल असा पराभवाचा सूर लावला नसता. पण तो लावला. याचा अर्थ सरळ आहे की महाविकास आघाडीचा पराभव शरद पवारांनी 3 मतदानाच्या फेऱ्या बाकी असताना तो सूर लावलेला आहे, पराभव स्वीकारलेला आहे. आणि तेवढंच नाही तर बारामतीमध्ये सुद्धा आपला दारुण पराभव होतोय याची कबुली पवारांच्या त्या पराभूत मनोवृत्तीच्या मुलाखतीमध्ये बघायला मिळते. आणि त्यामुळेच मतदान संपल्यानंतर शरद पवारांचा शब्द, शरद पवारांचा सूर बघा आणि त्यांचे पुतणे, बंडखोर पुतणे अजितदादांचा सूर बघा. तुम्ही भाजपबरोबर जाणार हा एकतर्फी निर्णय घेता आणि स्ट्रॅटेजी रणनीती आहे म्हणता आणि आम्ही तो निर्णय घेतला की आम्हाला गद्दार म्हणता, असा ऑफेन्सिव्ह हल्लाबोल करणारा सूर अचानक मतदान संपल्यावर अजितदादा अळवायला लागलेत आणि शरद पवार लहान मोठ्या पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल कारण त्यांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न असेल असं म्हणायला लागलेत. आपल्या काकांचा सूर, ते शब्द आणि त्यातला आशय मला वाटतं अजितदादांनी नेमका ओळखलेला आहे. म्हणून मतदान संपलं आणि शरद पवारांची ती मुलाखत प्रसिद्ध झाली आणि अजितदादांनी म्यानात ठेवलेली तलवार उपसलेली आहे.
आणि महाराष्ट्रातलं मतदान 20 मे रोजी संपणार आहे. त्यानंतर भले आणखीन 2 मतदानाच्या फेऱ्या असतील. मतमोजणी 4 जूनला आहे, तोपर्यंत 2 आठवड्यापेक्षा अधिक काळ आहे, 15 दिवस आहेत. पण या 15 दिवसापर्यंत अजितदादा हे नमतं घेतील असं मला वाटत नाही. हळूहळू करत आपल्या चुलत भगिनी आणि चुलते आणि आपल्यापासून दुरावलेले किंवा आपल्या विरोधात दंड थोपटणारे नातेगोते आहेत त्यांना सरळ करण्याची प्रक्रिया अजितदादा लवकरच सुरू करतील, निकालापर्यंत सुद्धा थांबणार नाहीत. कारण ज्या पद्धतीत निवडणूक जिंकायला हवी त्या सगळ्या खेळी शरद पवारांपेक्षा अजितदादांना जास्त माहिती आहेत. आणि 2004, 2009, 2014, 2019 या काळात बारामतीची लोकसभा जिंकण्यासाठी शरद पवार किंवा सुप्रियाताईंनी 1% सुद्धा काम केलेलं नाही. एवढं 99% काम आधीच्या 4 निवडणुकांमध्ये अजितदादांनी केलं होतं आणि तेच काम करण्यात अजितदादा 7 मे पर्यंत गर्क होते. त्या मतदानानंतर ते मोकळे झाले आणि बाबा तू जिंकलेस, अजित तू जिंकलेस असंच जर शरद पवारांनी आपल्या इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीतून सांगितलं असेल, पराभूत मनोवृत्तीची ग्वाही दिली असेल, तर अजितदादा तलवार उपसूनच मावळात, शिरूरमध्ये किंवा अहमदनगरला गेले तर नवल काय? मुद्दा इतकाच की बारामतीचं मतदान संपलं आणि अजितदादा पुन्हा फॉर्मात आले. मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.